अहो ओ अहो काय ते ट्रॅक्टरला झटत बसलात?
हा. अरे चावी काढतोय बोल ना. बोला तुला काय पाहिजे बोल.
अहो माझ्याकडे थोडंफार लक्ष द्या हो.
अगं मी तुझ्याकडेच लक्ष देतोय बोल.
तुम्हाला कळतंय का मी काय म्हणते ते?
हा सांग ना.
आता मी स्पष्टच बोलते आज.
बर बोल.
मला घरातून वेगळं राहायचं.
काय?
हा.
जरा पागल बिगल झाली काय तू?
अहो जरा माझा विचार करा रात्रंदिवस काम करते मी एकटी सगळ्यांचं मोठ्याचं मीच काढणार लहानाचं मी काढणार सगळ्यांचं मीच करायचं. घरात काम करतं का हो कोणी? किती वैताग आला शिनशिन झाला जीवाला माझ्या.
मला तू सांग तू घरात एकटी राहते का? बाकीच्या बायका काम करत नाहीत का? असं तुला म्हणायचंय का?
तुमचं लक्ष नसतं का घरात?
लक्ष आहे ना माझं लक्ष तुझ्याकडे पण लक्ष आहे घरात पण लक्ष आहे पण तू डायरेक्ट वेगळं व्हायची गोष्ट कसं काय बोलती तू?
कस काय बोलती बघा धुणं मी करणार भांडे मी करणार स्वयंपाक मी करणार घाणं मी काढणार सगळं मी करायचं.
दादांना दादांना मरून किती दिवस झाले मला तू सांग. तू लगेच कसं काय वेगळं व्हायची गोष्ट करते?
अहो
अजिबात असं बोलायचं नाही समजलं ना?
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का ते मेले म्हणून मी म्हणते वेगळं व्हायचंय? तुम्ही असं तुम्ही असं कस काय विचार करता माझ्याबद्दल?
मग ही वेळ आहे का? ही ही वेळ आहे का अशी बोलायची मला ते सांग.
मस्त वेळ नाहीये. पण माझा पण विचार करा जरा घरातलं काम मी करते शेतातले पैसे आले ते घेणार घराचं खूप सगळे पैसे आले त्यांनीच घेतले आपल्याला काय आहे का नाही जरा आपला पण विचार करा आपल्याला संसार नाही करायचा का?
अगं प- पैसे काय घेऊन बसले आपल्याला आपल्या नावाने त्यांनी वावर सोडले ना.
कशाचं सोडलंय वावराचं खाणं पित्त सगळं त्याच आहे.
हे बघ तुला एक गोष्ट सांगतो अण्णांनी जे का त्यांच्या मताने त्यांच्या प्रेमाने जे दिलं ते मला मान्य आहे. समजलं ना याच्यावर मला वाद घालायचा नाही.
मला नाही मान्य मला मान्य नाही.
मग तुला मान्य नाही मग आता का अण्णांना आणते का तू जिवंत करून आणते का परत?
मी तुम्हाला म्हणले मला वेगळं राहायचंय सरळ आणि स्पष्ट सांगितले मी वैतागले खूप ते तुम्हाला शक्य करावं लागेल.
ते शक्य नाहीये गुड्डी. कसं शक्य करावं लागन?
ते काही पण करा तुम्ही सगळ्यांना बोलवा बोला काय पण रोज रोज त्यांच्या हागरे मी काढणार नाही.
पहिली गोष्ट तू हळू बोल ऐकतील घरातली लोक.
ऐकू द्या रोज मी काम करते तेव्हा तुम्हाला नाही दिसलं की माझी बायको रोज काम करते घरात सगळं तीच करते तेव्हा नाही दिसलं मग मी काय मशीन बिशीन आहे सगळं काम करायला
अगं मग तू एकटे आहे का बाकीच्या बायका नाही आहेत का काम करायला? तू स्वतःच्या अंगावर काय ओढून घेते सगळं?
कधी करतात का काम?
आणि तुला तुला कळतं का तू काय बोलते? घरातलं वेगळं निघणं म्हणजे काय? आमच्या भावना तू वेगळं करणार आहेस तू?
मग तुम्ही सांगा काम धंदे करायला त्यांना.
मग ते करतात ना त्यांचे त्यांचे काम
काय करतात? तुमच्या कामाचे पैसे घरात वाटणी होणार त्यांच्या कामाचे पैसे त्यांच्या बँक अकाउंटला सेव्हिंगमध्ये राहणार काय उपयोग होतो त्याचा?
तुम्ही तिघ बायका ल- घरामध्ये येण्याच्या अगोदर जे ठरलं आमच्या भावांचं आम्ही ते करतोय त्याच्यामध्ये तुम्ही बायकांचं पाडायचं काय काम नाही.
असं त्यांचं असं ठरलं का ते दोघांचे पैसे सेव्हिंग राहणार तुम्ही एकटाच सगळ्या घराची जिम्मेदारी घेणार? असं ठरलं होतं का
बुड्डी काय बोलतेस तू? कोण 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 एकटा मी एकटा जबाबदारी घेतोय का?
अहो त्यांच्या कामाची मी रात्रीच ती सोनी बोलत होती सेव्हिंगला टाकले का म्हणून मी ऐकली म्हणून शहाणी झाली आज मी माझा जीव नाही तळतळणार का?
बरं ठीक आहे तसं असेल तर मी माझ्या भावाशी बोलतो मग आता याच्यावर परत तू घरात घरातून वेगळं निघायचं निघायचं नाही.
तुम्ही बोलूच ना रात्रीच मी बोलणं ऐकले तुम्ही काहीच बोलू नका मला शब्दाने बोलू नका तुम्ही आज विषयच करून टाका एकदाचा फायनल मला राहायचंच नाही मला आज वेगळं राहायचं.
हे शक्य नाहीये गुड्डी.
अहो तुम्हाला थोडं तरी काही कळतंय का? तुमचा बाप होता तो मरून गेला, आता काय राहिलं इथं? थोरल्यांचे पोरांचे लग्न होते ते मोकळे होते, ते दोघं सगळे बापाचे पैसे उकळून उडून टाकतील. आपण काय टाळे वाजवत बसायचं आणि नंतर धाकल्याच्या पोराच्या लग्नाला येते तो पण साधा हात धुवून घेईन. आपण बसू टाळ्या वाजवत आणि ह्याचे त्याचे तोंड बघत. आपल्याला काही लेकरू ना बा, आपलं काय शेवटी शेती ज्ञान रावायले हेच होणार शेवटी. मी तुम्हाला शेवटचं सांगते, आजची आज वाटणी करून घ्या. मला ह्या घरात राहायचं नाही म्हणजे नाही, आपण वेगळंच राहणार. आणि शेवटची गोष्ट म्हणजे काय, धाकलेला पहिली वाटणी उगल- उ- उचलायचा अधिकार आहे, ती त्याला उचलून द्यायची नाही, कारण त्याला नोकरी पाणी पैसा पाणी सगळं बाळगून बसलाय तो. मला बाकीचं माहिती नाही.
हे बघ गुड्डी, जे तू बोलली ना आता ते खूप बोलली आणि हे मला अजिबात मान्य नाही आणि ते शक्य पण नाहीये.
तुम्हाला मान्य नाही ना मग मी लगेच बॅग भरते आणि माझ्या घरी काळं कोळस करते तुम्ही बघा काय करायचं ते.
नाही.
तुम्हाला मान्य नाही ना, मी माझी बॅग भरते आणि माझ्या घरी काळं कोळस करते. मग तर बस.
अरे तू किती जिद्दीपणा करते रे. ठीक आहे मी बोलून बघतो, पण एकदाच बोलणार, त्याच्यानंतर परत बोलणार नाही. जो काही निर्णय होईल तो तुला मान्य करावा लागेल.
तुम्हाला निर्णय मान्य नाही, तुम्हाला निर्णयावरच यावं लागेल.
ठीक आहे मी बोलून बघतो बस.
हम्म.
हा
मी काय म्हणते, आता पोरांचे लग्न झाले, सगळं सुरळीत झाले, घरात धन्य धान्य बी बरे. मग आता पोरांना शाळेत घालायचं राहिलं होतं तर ते त्याचं चांगल्या शाळेत घालू आता. शाळेसोबत उगाच हे नको करायला. काय
हा न ताई मी म्हटले नाही का तुम्हाला त्याला इंग्लिश मिडियमला टाकायचं म्हणून.
हो.
नाही टाकू ना मग काय अडचण नाही हा.
टाक बोलणं झालं ना आमचं हा. टाकू ना.
हा मग ते फीच काय मग जाऊन शाळेत बोलले असते.
काय असेल ते फी ना जाऊन भरून टाकतो हा.
हा मी भरून टाकतो नको टेन्शन
अहो इंग्लिश मिडियमला जास्त फी आहे तिला म्हटलं कशाला काळजी करते आपण करू की.
हो पण
हा
आता कसं आहे वहिनी, शिकू द्या पोरं आता आपल्याला तर आम्हाला ते जमत नाही एवढी इंग्लिश नाही तर पोरांना तरी जमली पाहिजे की नाही?
हा हा बरोबर आहे.
आणि
त्यांचं पुढं फ्युचर पण आहे ना.
हा मग
हा हा आता ते काय म मधव्याचं ते परागच बिचाऱ्याला अजून काय पोट पाणी पिकलं नाही ती एक थोडं जरा वाईट वाटतंय मला.
हम्म.
अहो होई ना आता आपल्या हातात थोडी ते वरच्याच्या हातात आहे.
नाही पण त्याचं झाल्यावर त्याचं बी करणारच येतं की.
नाही बरोबर आहे पण
मग त्याचं बी करू ना.
तोपर्यंत आपल्या पोराचं अ, चांगल्या शाळेत हे करून टाकू आहे का
आता तुम्ही आता तुम्ही आता मोठे आहेत आम्हाला आई वडिलांसारखेच आहे.
हम्म.
तुम्ही कधी आम्हाला तुटाक बघितलं का?
नाही
नाही ना
पोरांसारखं समोर राहिलेत ना, त्याच्यामुळे तुम्ही आहे तो पण आम्हाला टेन्शन नाही.
मग तू शाळेचं विचारून ये आणि काय असेल ते फीसच बघ.
हा आणि काय असेल ते ना भरून टाकू आपण टेन्शन घ्यायचं नाही बिलकुल.
मी उद्या जाते मग विचारून घेते मी काय कसं आहे सगळं.
हा हा. आणि ते श- अं, पीक पाणी कसं आहे पाहिलं का जरा जाऊन
पाहिले ते काढल्यात गोण्या सगळ्या आणि ते मार्केटला न्यायचेत उद्या
हा. मग कधी घेऊन जातो चालन चालन घेऊन जा काय असेल ती पेमेंट बघ आणि वेळ पडली तर ती तसेच अं, ह्याला भरले तरी चालन
उद्या नेतो ना हा.
शाळेला का?
शाळेमध्ये हो.
तसं नाही पहिली पट्टी घरी आणतो तुमच्या हातात देतो मग काय नाही नाही तर नाही तसं नाही तसं नाही काय असेल ते व्यवहार आपला क्लिअर सगळी जेवढी पट्टी न तेवढं तुझ्या हातात देणार वहिनीच्या हातात तुम्ही तुमचं बघा आणि नंतर मला लागते तेवढं तुम्ही तर
हा काय नाही रे करत हाय विश्वास माझा.
हम्म.
देणारच आहेत ना
मी म्हणते तुम्ही पण चला नाही तर शाळेत.
हा
नाही नाही मला काय यायची गरज नाही. हे आला म्हणजे काम झालं म्हणायचं आणि त्याचा लय विश्वास आहे माझ्यावर
ते बाबा काय झालं ते काकाची आणि काकीची मगाच्या पासून भांडणं चालू येत
का काय झालं
का बरं?
का बरं
ते काकीला नाही राहायचं इथं वाटण्या हव्यात हा
हा
काय?
सेपरेट राहायचंय
का का पण झालं काय तू काय बोलली का
मी कशाला काय बोलू?
तू काय बोलली का
नाही हो मी कशाला आमचं काही झालंच नाही.
तू काय बोलली का मला
मी कशाला काय बोलू उलट मी ते ऐकलं ते तुम्हाला सांगायला आले
तू काय बोलला का अक्षय
मी कशाला काय बोलू त्याचं माझ्या तोंडावर तोंड नाही
ती कशाला बोलणार आहे काय?
मी पण काय माझ्याकडे काय पाहतोय? मी कशाला काय बोलू?
अरे मग अं, ऐका नवरा बायको होत असते
हा, काही
हा.
ते-
त्यांचं झालं.
नाही नाही ते नवरा बायकोची भांडणं नव्हते ते वाटण्याचं चालू होतं त्यांचं हा दा-
त्यांच्या दोघ मग हा. हा?
काय माहिती मी.
आणि दादा तर म्हणत होता नाही नाही म्हणून पण वहिनीच लय हे करत होत्या.
ती काल पण रात्री माझ्यासोबत किटकिटच घालत होत्या माहिती का त्या?
ते कुठे गेलाय
हे करणार नाही ते करणार नाही.
का माहिती तिकडे घराकडेच होता
अहो ती अशीच करते.
आता काल पण पाहिलं ना ताई सगळे मिळून आम्ही कामं केलं तरी.
मध्ये मध्येच कामाला कंटाळ.
जरा बोलायचं होतं जरा म्हणजे बरं झालं सगळेजण तुम्ही सोबतच भेटले
हा बोल ना बोल ना
बस ना तू.
नाही ना बसतो बसतो ओ देवा.
ये ये हा. काय झालं काय भांडणं झाले का घरी
एक मिनिट बसू दे मला पहिले एक मिनिट
काय झालं काय
बरं दाद्या बायको ती गुड्डी लय भांडण करून राहिली आणि गेल्या तीन चार दिवसापासून माझ्यासोबत मग तुम्हाला घरात कळालंच असेल कारण की ती मला म्हणते की वेगळं निघायचं
कशावरून भांडणं होते?
तर वेगळं निघायचं पण कशामुळे वेगळं निघायचं?
का बरं तू मी तर काय बोललोच नाही वहिनीला तू कुणी हे बी नाही बोलले कोणीच नाही मग कशाबद्दल
नाही आमचं बी काही झालेलं नाही.
आता मिळून जुळून काम करतोय सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. मग असं अचानक.
अरे लाज धरा रे लाज धरा दादा जाऊन अजून तीन महिने पण नाही झाले रे हा?
आता ही गोष्ट मी तिला खूप वेळा समजून सांगितली पण ती ऐकतच नाही ती मला म्हणते की आपण वेगळंच निघायचं वेगळंच निघायचं नाही तर मी निघून जातो
अरे एकत्र कुटुंब असलं की लेकरं कुठं मोठे होते ते कळत नाही. कुठं बाहेर गेलं की तुकडा पाणी घरी आलं की भेटतो. वेगळं राहण्यावर काय भेटणार आहे तुम्हाला?
अगं वहिनी तुझं सगळं बरोबर आहे पण ती ऐकायला तयारच नाहीये ती मला म्हणते की वेगळं निघून जाऊ मला एवढं वाटण्यात आहे हे मला ते माझ्या मनाला पटत नाहीये ही जर गोष्ट आज जर दादा जिवंत राहिले असते तर ते त्यांना ते ते ऐकूनच मेले असते. मला खूप म्हणजे मी काय मी सांगू शकत नाही.
अरे
मी इतकं माझी गोची झाली ना कोंडी झाली माझी.
आता एवढं सगळं चांगलं असताना वेगळं राहायचं म्हणजे मग.
बरं ऐक माझं ऐक अरे वर्ष सात तरी होऊ दे रे हा? अरे तीन महिने झाले ना हा तिला कशी अक्कल नाही हा का तिचे कान कोणी भरले
मला ते काहीच माहित नाही. ती माझी इतक्या मागं लागली ना माझी खूप चिडचिड होती. मला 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 तुम्हाला सोडून जायची अजिबात इच्छा नाही पण ती
अरे तीन भाऊ आपण आहे ना त्रि त्रिदेवासारखे त्रिदेव माहिती का
दादा तू रडू नको ना. मी मला कळतं ना मला तुझ्या भावना सुद्धा समजतात पण ती ऐकायला तयार नाही दादा. मी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला.
लोकात
मी खोटं बोलत नाही.
लोकात इज्जत जाईन रे आपल्याला
एवढं मिळून जुळून राहतोय ना असं अचानक म्हटल्यावर खरंच लोक किती नाव ठेवतील.
अगं हो पूजा मला सगळं कळतं.
आमचं काही चुकलंय का?
तुमचं काहीच चुकलेलं नाहीये.
आपली फॅमिली लोकांसमोर आदर्श आहे आणि आताच आपली फॅमिली तर दूर झाली तर मग कसं व्हायचं?
मला त्यात सगळ्यात वाईट या गोष्टीचं वाटतं की दादांना जाऊन जास्त दिवस नाही झाले तरी पण ही अशी वागवू राहिली कुत्रीसारखी.
अरे पराग तुझी बायको अक्षयची बायको मी कधीच माझी ना ही नाही मानलेली रे माझ्या मुलीसारखे मानलेलं आहे दोघींना पण
दादा मला माहिती आहे ना तू मी तुला चांगलं माहिती आहे दादा मी तुला चांगलं ओळखतो.
तुम्ही
तू मनाला नको लावून घेऊ ना दादा.
तुम्ही नका बरं त्रागा करून तुम्ही नका बरं
म- मी आज तुझ्याशी कुठल्या अंतकरणाने बोलतो ना हे फक्त मला माझं माहिती आहे. पण माझी पण आता अशी गो गोची झाली की ती मी तुझं ती म्हणते की मी तुझ्यासोबत नांदणारच नाही.
हा
अशी म्हणते ती. मग आता मी काय करू?
तुमच्या दोघात भांडणं झाले का काही भाऊजी?
भांडणं नाही झाले पूजा. ती फक्त एवढंच म्हणते की मला इथनं वेगळं निघायचं. मला काम करावं लागतं हे करावं लागतं ते करावं लागतं.
बरं मी काय म्हणतो ऐक. दादा काय निर्णय घ्यायचा तू घे मी एक शब्दही बोलणार नाही का तू मत
अ, कामाचं तर आता आम्ही सगळे वाटूनच काम करतोय ना. ते एकटी एकटीवरच थोडी आहे काम.
अरे सगळे अरे मोठी तरी पण ही पण काम करते ना
बरं असं
हा.
तू तर पाहतोय ना
मी लहानपणापासून वहिनीच बघतोय.
नाही नाही दादा मला काय वाटतं विषय कामाचा नाही तिच्या मनात वेगळंच काहीतरी आहे.
मला माहिती आहे.
विषय तो नाहीये. आता आमचं मुले म्हणून आम्ही थोडेफार पैसे सेव्हिंग करतो. आणि ते आम्हाला करणं भागच आहे उद्या त्याचं पण आहे ना आम्ही किती दिवस आता तुमच्याकडे हात हे करायचे मागायचे पैसे द्या म्हणून प्रत्येक गोष्टीला. थोडे दोन पैसे मी बाजूला ठेवते मुलासाठी.
आपण आज ना उद्या त्यांचं बी होईल ना.
बरं तुला कधी मी पैशाबद्दल कधी विचारलं का विचारलं का
दादा मला तुमच्याबद्दल कुठलीच गोष्टीची शंका नाहीये किंवा राग सुद्धा नाहीये लोभ नाहीये. पण तिच्या डोक्यात हे खूळ कुठून आलं काहीच माहित नाही.
मग तू तरी खूळ काढ ना दादा.
अक्षय. मी मी तुला कधी विचारलं का बाळा कधी हिशोब
तुला काय वाटतं मी काढलं नसेल?
नाही नाही कधीच नाही.
कधी विचारलं तुला विचारलं का सुमन मी पूजा तुला विचारलं बाळा
नाही दादा.
मग हे असं का?
अहो तुम्ही नका त्रागा करून घेऊ करू काहीतरी आपण.
दादा तू शांत हो मी फक्त
तुम्ही नका त्रागा करून घेऊ बरं.
मग तिला ताई तुम्ही समजून सांगा ना.
माझी अजिबात इच्छा नाहीये जायची.
मी बोलते तिला.
तुम्ही समजून सांगा.
अरे आपल्याच गावामध्ये किती लोकांना भांडताना बघितलंय किती घर तुटताना बघितलेत आपण.
अरे पराग घर तुटल्याने तुटत रे जोडल्याने जोडत.
एकत्र
सांग तिला समजून थोडं सांग.
आता मी खरं समजून सांगून बघितलं तिला. पण ती तिच्या निर् निर्णयावर इतकी ठाम आहे ना की ते मला म्हणते की मी माझं माझा संसार मोडेल पण मी तिथं परत मला तिथं थांबायचं नाही.
पण एकटं राहून काय भेटणार आहे?
सुमन काहीतरी सांग समजून जरा.
अहो मी तेच म्हणाले आपल्या गावामध्ये तुम्ही बघितलं का आता? चार कुटुंब उद्ध्वस्त झालेत वेगळे राहण्याच्यामुळे. अरे एकत्र राहत होते तेव्हा घरात अन्नधान्याला कमी नव्हती खाण्यापिण्याला कमी नव्हती पैशाला कमी नव्हती कशालाच कमी नव्हती. अगदी गोकुळासारखं राहत होते बघ ते. आणि जसे वेगळे झालेत ना तसं त्यांना खायला तर सोडा पैशाला पैसा सुद्धा टिक टिकत नाहीये.
आणि तेच लोक म्हणायचे की ह्यांच्या कुटुंबाकडे बघा कसं एकत्र राहतात.
आणि आज आपण एक आदर्श ठेवला होता एकत्र राहून एकमेकांच्या साथीनं एकमेकांच्या चुका पोटात घालून आपण पुढे जात होतो. आणि आपणच जर वेगळे राहिलो तर आपल्या चुका कोण पोटात घालणार आहे?
अगं वहिनी मी खरं सांगू का जस मी हिच्यासोबत लग्न करून खूप मोठा खूप मोठी चूक झाली माझी. खूप मोठं म-
अरे बाळा पण तुला माहिती आहे ना
पण आता
इतका पस
जोपर्यंत वर्ष श्राद्ध होत नाही तोपर्यंत आहे ना मेलेल्या माणसाला मुक्ती भेटत नाही ध्यानात ठेव. अरे दादा जाऊन तीन महिने झाले फक्त. जर त्यांच्या जीवाला काय वाटत असेल भेटन त्यांना मुक्ती? भेटन?
आता तू शांत हो ना जरा, तू रडू नको ना.
काय ठेवलं तू बोलायसारखं?
अरे तुम्ही मला का बरं दोषी धरताय? मी काहीच करत नाहीये.
अरे दादा तू वहिनीला समजून सांग.
माझा संसार रस्त्यावर येऊन पडलाय ती ऐकत नाहीये. मी माझ्या मनाचं दुःख तुमच्याशी नाही मा- तुमच्याजवळ नाही मांडणार तर
बरं काहीतरी काहीतरी निर्णय तर घ्यावाच लागेल ना ताई असं थोडीच चालणार आहे. तिला विचारा का वायली राहायचंय बाबा काय तिच्या मनात आहे? आता एवढा हसत खेळत कुटुंबात तिला नाही राहायचं तर
चला बरं बघू आपण
आपण विचारू.
मग.
विचारू विचारू चल रे अक्षय
चला.
राहू दे ते घरातून कोण नेणार आहे?
घे चटई घे चला
माझ्यासोबत लग्न करून पस्तावा आला का हो तुम्हाला?
अगं गुड्डी मला तसं नाही सांगायचं तू ऐकून घे. प्रत्येक गोष्टीला तू वाईट अर्थ का बरं काढते?
माझ्या कानाने ऐकलंय मी
ऐक ऐक मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय तुला कमून वाहिली पाहिजे ना बाळा कमून अशी येडेवानी
दादा काय म्हणतो ते ऐक.
अहो पण हे म्हणलेच कस काय माझ्यासोबत लग्न करून पस्तावा आला यांना?
करते तू अगं बाई मग तू डायरेक्ट त्याला बोलली की मला वायली राहायचंय ते बोलला असेल रागाच्या भरात.
राहायचंच आहे मला वाहिलं.
का बरं तुला काय कमी पडलंय का आमच्याकडनं?
अहो कमी नाही सगळं जास्तीच झाले काम सगळे मीच करणार घरातलं काम मीच करणार बाहेरचं मीच बघणार ह्यांना काही फक्त हे करायचं काय?
अगं बाई तू सगळं घरातलं काम करते मग हे काहीच नाही करीत का?
काहीच नाही करत काहीच नाही करत.
मग आम्ही आयत्या ताटावर बसून खातोय काय मग?
आयत्यावरच बसून करतात बघितलं ना मला नाही जमणार हे.
काय बोलणं मग?
गुड्डी अगं मग तू पण तशीच बोलतीये ना.
कशी बोलते मी म्हणजे मी तुमचं म्हणणं आहे का आता तुम्हाला तर मी जड झालेलीच आहे. तुम्हाला पस्तावाच आलेला आहे
असं तू ना उगाच काय पण राहायचं पर्वत करत नको बसू, समजलं ना?
कसलं राहायचं पर्वत
तू बोलली तू काय म्हणाली तू त्यांच्याशी जाऊन बोल मी त्यांच्याशी जाऊन बोललो आणि ते आणि ते तुझी काळजी करते समजलं ना
चांगलं आहे लोकांना करा तमाशा आणखी.
दादा
अगं बाई ऐक ऐक मी काय सांगतो?
ही काय काळजी मला कामाला लावणार आणि माझी काळजी करणार.
तुला कोणी कामाला लावत नाहीये कुठे
चांगलंय तुम्हाला चांगलं सोलून खाल्ल्याशिवाय कळणार नाही.
तुझ्यापेक्षा वहिनी मोठे असून ते सुद्धा कामं करतात तुला चांगलं माहिती आहे ना
काय काम करतात सगळं काम मीच करते सगळ्यांचं मीच काढते धुण्यापासून भांड्यापर्यंत स्वयंपाक स्वयंपाकापर्यंत.
अगं आम्ही आपण सगळे काम वाटून घेतलेले आहेत गुड्डी. हे तुला माहिती नाहीये. प्रत्येक जण आपापली कामं करतय. तू सगळे काम नाही करत आहे. कोणत्या ऍटिट्यूडमध्ये आहे ग?
या वाट्याला काम आलं की तुला असं वाटतं की माझ्या वाट्याला लय आलं.
गुड्डे तू
अगं पण ऐक ना बाज बाळा माझं ऐक ना. मी मोठा आहे ना घरामध्ये मी तुझी माफी मागतो अगं
अहो
ए दादा तू
बाई. मी
दादा
दादा
माफी मागतो बाई
दादा
तू असं काय करू नको दादा प्लीज
तुझी.
दादा तुम्ही प्लीज तुमचं काही हेच नाहीये ह्याच्यात. मला प्रॉब्लेम ह्या दोघींशी तुमच्याशी काही नाही. एवढे दिवस
आता आम्ही काय केलं आमच्या दोघींशी प्रॉब्लेम अगं आईच्या जागेवर बोलताना जरा भान ठेव.
बघितलं कसं बोलतात? बघितलं?
दादा ऐक ना
काय चुकतंय दादा मग माझं?
हे असं पण घरात एक काम करायचं नाही चार
बरं जाऊ दे ना.
कोणतं काम कोणतं काम करते तू एकटीच?
जागेवर हे करते ती.
मग आम्ही काय करतो?
गुड्डी आता खूप झालं.
आणि काम सगळे वाटून दिलेले का नाही ताई तुम्ही?
आता तुझे सगळे मा
मला हे पटणार नाही.
अगं गुड्डी पण सगळे काम वाटून दिलेले आहेत.
मला
ती तिचे
गुड्डे
पटणारच नाही.
काम करते.
बघ एक तुला सांगतो दादांनी ना खूप मोठं नाव कमवलं होतं गावामध्ये आणि हे असं वेगळं होणं हे मला अजिबात पटत नाहीये मी तुला त्या दिवशी पण तेच सांगितलं पण तुझ्या हट्टा खातर मी यांच्याशी बोललो आणि तू जर मा- तू तू जर तुझ्या अशा वागण्याने तू तू जर दादांच्या दादांना जर पाया पडायला लावते ना हे मला अजिबात खपणार नाही.
असंही मला कळलेलंच आहे. मी अजून पण म्हणते त्या माणसाचा मला काहीच प्रॉब्लेम नाही. आता तर मला कळून चुकलेलं आहे तुम्हाला माझा प्रॉब्लेम आहे. आता तुम्ही वैतागलेले ते पण मला कळून
अ, वहिनी वहिनी वाटलं ही काय चुकल्यास हिच्याकडून मी माफी मागतो.
मी तुम्हाला काय म्हणलं मला तुमचा पण आणि ह्यांचा पण काहीच प्रॉब्लेम नाही मला त्या दोघींचा प्रॉब्लेम आहे.
बस शांत.
अगं तू आम्ही
बरं मग तुझं काय म्हणणं
अगं बाई.
काय त्रास देतोय तुला?
आम्ही निघून जावं का घरातून?
हा, मग तू सांग ना त्यांना की काय त्रास देते
असा विषयच नाही मी जात आता एवढं सगळं उघड झालं आणखी काय सांगायचं सगळं काम मी करते.
अरे किती लंबी होऊ लागले तर तुला त्रास
त्यांना शेताचे पैसे त्यांचं सगळं तुम त्यांना पाहिजे. आणखी काय पाहिजे? आता खोटं वाटत असेल तर सोनी तुम्हाला बोलत नव्हती तुमचे पैसे शे- शेताचे आलेले सेव्हिंगला टाका घरात खर्च करू नका.
अरे शेताचा शेत
हे खोटंही म्हणावं दादा.
अगं बाई मी म्हटले पण मी माझ्या मुलासाठी म्हटले मला त्याला शाळेत घालायचंय.
मग आम्हाला लेकरू बाळ नाहीये म्हणून का?
माझं काय चुकलं? आ तुमचं लेकरू झाल्यावर करणारच आहे ना आम्ही पण.
अगं तू काहीतरी गैरसमज करून घेतलायस गुड्डी.
हो सगळे गैरसमज मलाच.
बाई आम्ही चुकलो तर आम्ही माफी मागतो दोघी.
हा बाई.
अगं बाई ऐक. मोठी तुझी जावे ती आई समान असती.
दादा तुम्ही खरंच मला माहिती नव्हतं.
दादा तू नको माफी मागू. तू नको एवढं मनाला लावून घेऊ.
तुम्ही तुम्ही इतकं वाईट वाटून घेता. त्या दोघींसाठी नाही पण तुमच्यासाठी मी या घरात राहीन.
तिला
कशाला आमच्या उपकाराला राहती बाई या दोघींच
अगं बाई. अगं
बघितलं?
दादांसाठी नाही. कशाला राहती?
हे तीन भावे ना त्रिदेव सारखे आहेत ग बाई नको ताटातूट करू.
अगं दोघी पण माफी मागतोय.
दादा मी तुमच्या शब्दाखातीर या घरात राहीन आणि मी इथून पुढे कोणाला शब्दाने काही बोलणार नाही. बस.
मग दादा असं चालल्यावर आम्ही तरी कसं राहायचं मग? हे असं म- मनमुटाव करून राहिल्यावर?
पूजा आता आता तू कशाला त्याला फाटा बोलतेस आता ती बोलते ना राहायचं.
बर ऐक
अरे पण
नाही पण सगळं
माझं काय चुकतंय ताई?
ना ऐक ना सुमन सुमन ऐक ना मी काय म्हणतोय ऐक पूजा माझं ऐक.
मिळून मिसळून राहा ना.
आता तू काय काम करते घरात सुमन?
हो मी सगळ्यांना तिघींनाही तीन वाटे करून दिले. ती एकटी काम नाही करत.
तर ठीक आहे ना आता ती जी काम करते ना ती दुसरं पूजा तू जी ही काम करते ती तू कर. तू जी काम ती काम करते तू ती कर.
मला काही हरकत नाही.
ओके? चालेल? तू तुझंच काम कर. हा तू काय म्हणत होती सांग बरं मला.
माझं फक्त एक
आता तिने माफी मागितली आहे सगळं झालंय तर मग राग धरून घरात कशाला राहायचं?
हा आणि ऐक बाळा.
ही आडी मनात ठेवून का राहायचं? एवढं गोकुळासारखं घर आहे ना तर मनात आडी ठेवून का राहायचंय घरामध्ये? पुन्हा द्वेष पुन्हा क्लेश पुन्हा कटकट पुन्हा भांडणं आणि पुन्हा त्याच सगळा त्रागा होणार आहे आपल्याला. जर राहायचंच आहे ना तर गोडी गुलाबीने राहा ना.
आणि ऐक ना बाळा मी काय सांगतोय ऐक.
दा
पूजा केली किती केली तरी तुझी लहानी जावे. हाय का नाही? हा? ती तुला ताईच म्हणती ना? काय म्हणती? ताईच म्हणती ना? मग मोठ्या बहिणीचं काय काम आहे? बा- बारकी बहीण चुकली तर बा मोठ्या बहिणीने ते समजून सांगितलं पाहिजे. आता जशी तू हिला काय समजिती? काय समजिती? आई का ताई समजिती?
ताई समज ताई समज.
हा? ताई म्हणजे ती मोठी आईच आहे ना? हा? प्रत्येक गोष्ट तिची ऐकती. तसं ती पण तुझी गोष्ट ऐकन ना बाळा. जात जात तिच्या गळ्यात पड आणि काय झालं असेल ती मा- हे
ते ऐक ते ऐकत नाही.
अहो पण माझ्या मनात काहीच नाहीये दादा.
कर. हा.
ठीक आहे बाबा जे ते काम करते ना ताई उद्यापासून मी करन भले मला मला माझा मुलगा पण सांभाळावा लागतो.
माझं एकच म्हणणं आहे तिघांच्या वाट्याचे पैसे घरात खर्चाला झाले पाहिजेत. माझ्या एकट्याच नवऱ्याचे पैसे पूर्ण घर खर्च लागू होणार नाही.
असं नाहीच आहे गुड्डी. तू
अगं गुड्डे असं
असंच आहे.
कुठून गैरसमज केलाय?
असंच आहे.
सुमन सुमन एक काम कर सुमन एक
एवढं बोलणं झालं तरी त्या बाईचा ऍटिट्यूड काही जात नाही.
अरे हे काय आहे?
काम कर सुमन एक काम कर. मला तुला हात जोडून विनंती तुझ्याकडल्या ज्या चाव्या आहेत घरातलं सगळं काही ते सगळं तिच्या ताब्यात दे.
असं कस काय म्हणतो दादा?
माझं असं म्हणणंच
अरे दादा पण ते
सगळा व्यवहार ती पाहिजे.
नाहीये.
आईच आहे दादा असं काय करतो तू?
ऐक ना ऐक ना मी काय म्हणतोय पण मला घरातून तिला वेगळं काढायचं नाही.
हा निर्णय चुकीचा आहे. त्याचा पहिला अधिक त्याचा पहिला अधिकार दादा तुझा आणि वहिनीचा आहे.
सगळं बरोबर आहे. पण आज ती सगळं पाहणार.
दादा
बरं का अक्षय जे काय आहे घरामध्ये सगळं व्यवहार पाणी सगळं गुड्डी पाहिन. जसं आपण तिघ भाऊ आहेत भाऊच राहणार. ह्याच्यामध्ये काय फरक होणार नाही. पण आजपासून ज्या तुझ्याकडे चाव्या आहेत त्या चाव्या तिला देऊन टाक.
चालतंय.
बस.
दादा हा निर्णय योग्य नाही दादा.
मला अशी
ऐक जरा ते चाव्या तुझ्या
अजून पण तुम्हाला काही प्रॉब्लेमच आहे का या गोष्टीचा?
तुला कळतं का तू काय करते?
आम्हाला कळतंय. तुम्हाला हो मला मान्य आहे.
ठीक आहे. तुला मान्य आहे ना? फक्त दादाकडे बघून शांत बस.
मी पण दादाकडे बघूनच शांत आहे ना तर आतापर्यंत घरी गेले असते माझ्या.
बर चला घरात. चला चल बरं. चल अक्षय चल पूजा चल. नाराज नका होऊ.
नाही नाही हा, काय नाही तू म्हणशील ते.
चल.
कशाला नाराज आहे?
चल ग.